बीडच्या पाटोदा तालुक्यातील वैद्यकिनी जिल्हा परिषद शाळेची भिंत मध्यरात्रीच्या सुमारास अचानक कोसळली. सुदैवानं या घटनेत कुणीही जखमी झालं नाही. शाळेची भिंत कोसळल्यानं शिक्षकांना आज शाळेच्या प्रांगणात शाळा भरवावी लागली. बीड जिल्ह्यातील 349 शाळेच्या 592 वर्गखोल्या धोकादायक असल्याचं वास्तव आहे. मात्र अद्याप शिक्षण विभागाकडून शाळेच्या दुरुस्तीसाठी कोणतीही हालचाल करण्यात आलेली नाही. विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरून मोडकळीस आलेल्या वर्गखोल्यात ज्ञानार्जनाचे धडे घ्यावे लागत आहेत. या वर्गखोल्या दुरुस्त व्हाव्या अशी मागणी पालकांनी केली आहे.
शिक्षण सुद्धा ह्या शाळेतच झालेलं आहे. तर काल अशी घटना झाली, तिसरीचा वर्ग जो आहे तो रात्री अचानकपणे त्याची भिंत कोसळली. जर दुर्दैवानं ही भिंत जर दुपारी कोसळली असती किंवा दिवसा ही जर हानी झाली असते तर खूप नुकसान झालं असतं. छोटे छोटे बच्चू या स्कूलमध्ये बसतात आणि माझं बाळ सुद्धा पहा, मी सुद्धा ह्याच शाळेमध्ये शिकलेली आहे. माझं बाळ सुद्धा बालवाडीच्या वर्गामध्ये इथं बसतंय. पण ही पूर्ण जी बिल्डिंग आहे ही खूप धोकादायक झालेली आहे. तर सरकारने याबद्दल विचार केला पाहिजे आणि भरपूर निधी उपलब्ध होतात किंवा भरपूर खर्च सरकार शाळेंवरती किंवा याच्यावर करतं. त्या त्या म्हणजे पालकांची अशी भूमिका होते की बाबा जिल्हा परिषद शाळेमध्ये, त्यामुळे बच्चूंना ते येऊन देत नाहीत. खाजगी शाळांमध्ये एवढं सारं होऊ शकतं, म्हणजे एवढ्या सुविधा होऊ शकतात, तर हे सरकार एवढा खर्च करून सुद्धा जर ह्या बिल्डिंगची अशी अवस्था होत असेल तर हे खूप दयनीय आहे. सरकारने याची काळजी घेतली पाहिजे आणि यावर विचार केला पाहिजे.